नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. रागाने का बघतोय असे म्हणत आरडाओरडा करून गाडीची चावी काढून घेऊन दोघांनी तरुणाला फायटरने तोंडावर मारून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत सूरज शिरोळे यांनी कोरेगाव पु- पार्क पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनिल रेड्डी, विपुल हिंगवले यांच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार रुबी हॉल क्लिनिकच्या मेन गेटसमोरील रोडवर रविवारी मध्यरात्री दीड वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व त्यांचा मित्र आकाश हे रुबी हॉल क्लिनिकच्या मेन गेट समोरील रोडवर गाडीवर थांबले होते. त्यावेळी आरोपी तेथे आला व त्यांनी तो आमच्याकडे रागाने का बघतोय असे मोठमोठ्याने आरडाओरडा करून फिर्यादी यांना शिवीगाळ करून फिर्यादीच्या गाडीची चावी काढली. तेव्हा फिर्यादी यांनी चावी का काढली असे विचारल्यावर आरोपींनी थांब, तुला आज खल्लासच करतो अशी धमकी देत फिर्यादीच्या अंगावर धावून येऊन हातातील फायटरने डोक्यावर मारत असताना फिर्यादीने स्वतःला वाचविण्याचा प्रयत्न केला. त्यात फायटरचा आघात नाकावर लागला. आरोपींनी नाकातोंडावर जोरजोराने मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी यांना वाचविण्यासाठी आकाश हा पुढे आला असताना त्याला देखील फायटरने मारहाण करून जखमी केले. आम्ही भाई लोक आहोत, आम्ही काहीही करू शकतो अशी धमकी दिली. पोलीस उपनिरीक्षक जाधव तपास करीत आहेत.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.